नाशिक कुंभमेळा दोन हजार सत्तावीस प्रयागराजच्या नंतर नाशिकच्या धर्तीवर भव्य धार्मिक नगरी उभारणार. नमस्कार मित्रांनो, मी नील सोनार तुमचं स्वागत करतो बोल एम एचच्या यूट्यूब चॅनलवर. तर आता तुमचा वेळ वाया न घालवता वळूया आजच्या बातमीकडे. नाशिकच्या कुंभमेळ्याची तयारी जोमात सुरू झाली आहे. उत्तर प्रदेशातील प्रयागराज कुंभमेळ्यात ह्या वर्षी भाविकांनी प्रचंड गर्दी केली आणि असंच काही नाशिकच्या कुंभमेळ्यातही होणार. पण ह्यावेळी प्रशासन अगोदरच तयारीला लागलंय. गर्दीचा योग्य व्यवस्थापन करण्यासाठी धार्मिक नगरी म्हणजेच टेंट सिटी आणि भव्य कन्व्हेन्शन सेंटर उभारण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आणि हो, यासाठी तब्बल पाच एकर जमीनची अट घालण्यात आली आहे. तर नेमकं कोणत्या भागात उभारणार ही धार्मिक नगरी? नाशिक महानगर प्रदेश विकास प्राधिकरण म्हणजेच N M R D A ने नाशिक, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, सिन्नर, निफाड आणि दिंडोरी या तालुक्यातील जमीन मालकांना प्रस्ताव पाठवले आहे. आणि यातील खास गोष्ट म्हणजे पी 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 म्हणजेच public private partnership joint venture पद्धतीने ही जमीन घेतली जाणार आहे. आणि मुख्यमंत्रीही घेत आहे खास लक्ष. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली कुंभमेळ्याच्या नियोजनाकडे बारकाईने लक्ष दिले जात आहे. विशेष म्हणजे विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने प्रयागराज कुंभमेळ्याच्या व्यवस्थापनाची प्रत्यक्ष पाहणी केली. तिथे कशा पद्धतीने गर्दीचं नियोजन केलं गेलं, घाट कसे आहेत, रस्ते आणि वाहतूक व्यवस्थापन कसं ठेवलं गेलं, हे सर्व अभ्यासून नाशिकसाठीही तशीच प्रभावी योजना आखली जात आहे. जमीन मालकांसाठी सुवर्ण संधी आहे. जर तुम्ही नाशिक किंवा वरील तालुक्यांमध्ये पाच एकर किंवा त्यापेक्षा जास्त जमीन असणारे तर ही तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. तुमची जमीन पी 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 किंवा जॉईंट व्हेंचर तत्वावर दिल्यास तुम्हाला मोठ्या संधी मिळू शकतात. N M R D A ने सात बारा उतारा आणि आवश्यक कागदपत्रासह प्रस्ताव सादर करण्याचं आवाहन केलं आहे. त्यामुळे तुम्हाला यात रस असेल तर लगेच पुढे या. धार्मिक नगरी म्हणजे नेमकं काय असेल? तर ही टेंट सिटी आणि कन्व्हेन्शन सेंटर असं काय असेल की जिथे लाखो भाविकांना निवास, भोजन आणि इतर सुविधा सहज उपलब्ध होतील. पर्यटन विभागामार्फत तिथे उत्तम सुविधा पुरवण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, दोन हजार सत्तावीसचा नाशिक कुंभमेळा हा केवळ धार्मिक नव्हे तर एक जबरदस्त नियोजन आणि व्यवस्थापनाचं उत्तम उदाहरण ठरेल, यात काही शंका नाही. तर तुमचं मत काय याबद्दल कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच कळवा आणि आपलं चॅनल bol MH याला सबस्क्राईब करा.